नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने इथे डिसेंबर महिन्यामध्ये काय असे महत्त्वाचे निर्णय इथे घेतलेले आहेत, तर तेच महत्त्वाचे निर्णय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं कोणकोणते महत्त्वाचे निर्णय महाराष्ट्र सरकारने यावर्षी घेतलेले आहेत, तर त्या निर्णयाबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये योजनांबद्दल महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेत, अंगणवाडी भरती, निवृत्ती वेतन वाढ, घर विक्री अशा प्रकारे विविध निर्णय महाराष्ट्र सरकारने डिसेंबरमध्ये ते घेतलेले आहेत. तर ते कोणते त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये एक नंबरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या अभिमत क्रीडा विद्यापीठासाठी शासन हमी इथे दिलेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हा महत्त्वाचा निर्णय 19 december 2023 येथे घेण्यात आला होता. तर अमरावती येथील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या degree college of physical education या संस्थेत अभिमत क्रीडा विद्यापीठाचा दर्जा देण्याचा प्रस्ताव इथे विद्यापीठ अनुदान आयोगाकडे इथे सादर करण्यात आलेला आहे. तर हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाची योजना पण इथे सुरू केलेली आहे, योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ही महत्त्वाचा कार्यक्रम इथे सुरू करण्यात आलेला आहे. ज्या अंतर्गत मित्रांनो, आता जे काही महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक असेल अशा प्रत्येक नागरिकाला आता घरी बसून जी काही महाराष्ट्र सरकारची योजना असेल, केंद्र सरकारची योजना असेल, ती आता घरी बसून त्या योजनेचा लाभ इथे प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्ती इथे मिळू शकतो. या योजनेचा लाभ, त्या योजनेबद्दलची संपूर्ण वैशिष्ट्ये, माहिती, कागदपत्रे अशा प्रकारची संपूर्ण माहिती आता घरी बसून प्रत्येक व्यक्ती इथे मिळू शकतो. हा महत्त्वाचा कार्यक्रम माननीय नरेंद्र मोदी तसेच एकनाथ शिंदे यांच्याकडून सुरू करण्यात आलेला आहे. यानंतरचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील सर्व मिनी अंगणवाड्यांचे इथे श्रेणीवर्धन इथे होणार आहे. एकात्मिक बालविकास सेवेतील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत इथे मान्यता देण्यात आलेली आहे. ज्या अंतर्गत अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येक एक याप्रमाणे 13,000 मदतनीसांची पदे इथे देखील भरण्यात येणार आहे. म्हणजे 13,011 एवढ्या पदभरती इथे अंगणवाडीमध्ये इथे निघणार आहे. प्रत्येकी 25 अंगणवाडी केंद्रासाठी मुख्य सेविका आणि प्रशिक्षिका अशी एकूण 520 पदे इथे निर्माण करण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, पुढच्या वर्षी आता लवकरच अंगणवाडी भरती इथे सुरू होणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. नंतर महाराष्ट्र ड्रोन मिशन इथे राबविणार आहे, ज्या अंतर्गत राज्य ड्रोन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विविध विभागांची कामे करण्यासाठी महाराष्ट्र मिशन राबवण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. याकरिता 5 वर्षासाठी ITI Mumbai तसेच विभागीय आणि जिल्हास्तरीय केंद्रांना उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निधी इथे दिला जाणार आहे. या मिशनसाठी 238 कोटी 63 लाख 43 हजार इतका अंदाजित खर्च इथे काढण्यात आलेला आहे. यात्रास्थळे तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील यात्रास्थळे आणि तीर्थक्षेत्रांच्या विकासाचा कार्यक्रम आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने राबविण्यात येणार आहे. याबद्दलचा मंत्रिमंडळामध्ये मान्यता इथे देण्यात आलेली आहे. सध्या ग्रामीण भागातील यात्रा स्थळांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम ही योजना यापुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यात्रास्थळ योजना या नावाने देखील राबविण्यात येणार आहे. तर यासाठी 2 कोटी रुपयाची मर्यादा इथे 5 कोटी रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्वी 2 कोटी ही मर्यादा होती, आता ती वाढून 5 कोटी इतकी करण्यात आलेली आहे. आता यानंतरचा निर्णय पुणे मेट्रो टप्पा 1च्या सुधारित खर्चाची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर पुणेकरांसाठी हा महत्त्वाचा निर्णय नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकतो. नंतर आहे शहरांमधील पायाभूत सुविधांच्या कामासाठी आता राष्ट्रीय आवास बँकेकडून कर्ज इथे उपलब्ध करून दिले जाणार आहे. म्हणजेच राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रांमध्ये पायाभूत सुविधांच्या कामांना वेग देण्यासाठी राष्ट्रीय आवास बँकेकडून कर्ज घेण्याच्या नागरी पायाभूत विकास निधी योजनेस मंत्रिमंडळाची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर या योजनेत मंजूर झालेल्या कामावर प्रथम संबंधित विभागाच्या आपल्या तरतुदीतून खर्च करण्यात असून याची प्रतिपूर्ती राष्ट्रीय आवास बँकेकडून करण्यात येणार आहे. यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील युवकांना पर्यटन आधारित क्षेत्रातील प्रशिक्षण येथे देण्यात येणार आहे. म्हणजेच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील युवक युवतींना पर्यटन क्षेत्रात प्रशिक्षण देऊन रोजगार सक्षम बनवण्याच्या योजनेस मंत्रिमंडळात इथे बैठकीत मान्यता दिलेली आहे. ज्यामध्ये सोलापूर येथील Swami Samarth Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology हे National Council for Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीच्या मान्यतेने अभ्यासक्रम करणार. याकरिता या महाविद्यालयात पदनिर्मिती करण्यास इथे देखील मान्यता दिलेली आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती आपल्या युवकांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असेल. यानंतर करारावरील वैद्यकीय प्राध्यापकांच्या मानधनात इथे वाढ करण्यात आलेली आहे. चासकमान सिंचन प्रकल्पास सुधारित मान्यता इथे दिलेली आहे, ज्या अंतर्गत या प्रकल्पाकरिता 1956 कोटी 95 लाख इतक्या खर्चाची मान्यता इथे महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी सुद्धा इथे सुधारित मान्यता करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील टेंभू उपसा सिंचन योजनेच्या 7,370 कोटीच्या खर्चास तिसरी सुधारित मान्यता इथे देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू घडविण्यासाठी मिशन लक्षवेध ही एक महत्त्वाची योजना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत 12 प्रकारच्या खेळाकरिता आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 240 खेळाडूंसाठी राज्यातील 6 ठिकाणी राज्यस्तरीय हाय परफॉर्मन्स सेंटर, राष्ट्रीय दर्जाच्या 740 खेळाडूंसाठी 37 विभागीय स्पोर्ट्स एक्सलन्स सेंटर आणि राज्य दर्जाच्या 2760 खेळाडूंसाठी जिल्हा स्तरावर 138 जिल्हा क्रीडा प्रतिभा विकास केंद्र स्थापन करण्यात इथे महाराष्ट्र सरकारने मान्यता इथे दिलेली आहे. तर नक्कीच याचा फायदा जे काही आपले खेळाडू मित्र असतील त्यांना होणार आहे. समाज कल्याण बोर्ड कर्मचाऱ्यांचे वेतन राज्य शासनाकडून दिले जाणार आहे. आता सध्या या बोर्डात 19 कर्मचारी असून बोर्डाच्या मुख्यालयात 21 निवृत्ती वेतनधारक सुद्धा आहेत. केंद्राच्या हिश्श्याच्या वेतनानंतर बाबतीसह 1 कोटी 1 लाख रुपये इतका वार्षिक वित्तीय भार इथे येणार आहे. अतिवृद्ध निवृत्ती वेतनधारकांच्या वेतनात इथे भरीव वाढ करण्यात आलेली आहे. आता यामध्ये 80 ते 85 वर्षाच्या शासकीय निवृत्ती वेतनधारकांना मूळ वेतनात 20% वाढ इथे झालेली आहे. म्हणजे आता निवृत्ती वेतनात सुद्धा इथे वाढ करण्यात आलेली आहे. 85 ते 90 वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना 30% वाढ, 90 ते 95 वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना 40% वाढ आणि जे व्यक्ती 95 ते 100 वर्ष वयोगटातील आहेत अशा निवृत्ती वेतनधारकांना 50% वाढ या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेली आहे. आणि ज्या व्यक्तींचं वय 100 वर्षापेक्षा जास्त आहे अशा व्यक्तींना 100% वाढ इथे करण्यात आलेली आहे, म्हणजे दुप्पटच इथे करण्यात आलेली आहे. तर हा निर्णय 1 जानेवारी 2024 पासून अंमलात येईल. यासाठी दरमहा 15 कोटी इतका निधी अतिरिक्त खर्च करण्यात येणार आहे. वसईतील युनिव्हर्सल स्किल टेक विद्यापीठास इथे मान्यता देण्यात आलेली आहे. पोलीस, दळणवळण, मोटार परिवहन विभागासाठी आस्थापना मंडळ इथे करण्यात आलेले आहे. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सदनिका 5 वर्षानंतर विक्री करता येणार आहे. म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील लाभार्थींना 5 वर्षाच्या कालावधीनंतर त्यांची सदनिका किंवा गाळा विकण्यास इथे परवानगी देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती नक्कीच त्यांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. सध्या ही कालमर्यादा 10 वर्षाची होती, त्या अनुषंगाने आता झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियमात सुधारणा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे निर्णय महाराष्ट्र सरकारने नुकतेच इथे घेतलेले आहे. तर नक्कीच मित्रांनो, हे महत्त्वाचे mantrimandal nirnay तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले असतील. हे संपूर्ण निर्णय 19 december 2023 मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.